भारताचे मित्र आणि जगातील सर्वात शक्तिशाली व्यक्ती मानले जाणारे डोनाल्ड ट्रम्प जगातील सर्वात स्वार्थी व्यक्ती बनत आहेत. स्वार्थ आणि पैशाच्या नशेत इतके बुडालेत की आपल्याला मित्र आणि शत्रू यातला फरक कळत नाहीये. ट्रम्प पैशाच्या लोभात इतके वेडे झालेत की ते भारत आणि इस्रायलला फसवण्यास मागे पुढे पाहत नाहीयेत. हमासच्या हल्ल्यानंतर ट्रम्पने इस्रायलशी खेळ केला आणि पाकिस्तानच्या हल्ल्यात अपयशी ठरल्यानंतर भारताशी विश्वासघात केला. पण आता भारत आणि इस्रायलला एकत्र बसून युद्ध रणनीतीवर काम करावे लागेल. भारत आणि इस्रायल दोघांनाही माहिती आहे की अमेरिका कोणाचाच मित्र नाहीये. अमेरिकेशी मैत्री करण्यासाठी भारत आणि इस्रायलला मोठी पावले उचलावी लागणार आहे. डोनाल्ड ट्रम्प संपूर्ण जगाचे पैसे लुटण्याचा प्रयत्न करतायत. डोनाल्ड ट्रम्प युक्रेनला रशियापासून वाचवण्यासाठी युक्रेनची संसाधने हस्तगत करतायत. डोनाल्ड ट्रम्प स्वतःचं श्रेय घेण्यात व्यस्त आहेत. ते म्हणतायत की जर मी असतो तर रशिया आणि युक्रेनमध्ये युद्ध झालं नसतं. जर मी असतो तर इस्रायल आणि हमासमध्ये युद्ध झालं नसतं आणि माझ्यामुळेच पाकिस्तान आणि भारतामध्ये युद्धबंदी झाली. डोनाल्ड ट्रम्प काहीही बोलत आहेत, काहीही करत आहेत, पण त्यांच्या अतिउत्साहात ते स्वतःसाठी खड्डा खोदतायत. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की ट्रम्प पैशासाठी भारत आणि इस्रायलच्या शत्रूंशी कसे हातमिळवणी करतायत. तर विषय असा आहे, दोन हजार वीसमध्ये भारतापासून सुरुवात करूया. मोदींना मित्र म्हणून डोनाल्ड ट्रम्प यांना भारतीय आणि हिंदूचा मोठा पाठिंबा मिळाला आणि त्यांनी पंतप्रधान मोदींचे घोषवाक्य सुद्धा वापरले, म्हणजेच अबकी बार ट्रम्प सरकार. यावेळी डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतीय आणि हिंदूंचे नावं घेऊन निवडणुकीची सुरुवात केली. ट्रम्प यांना राष्ट्राध्यक्ष बनवण्यात भारतीयांचा मोठा हात आहे, पण आता डोनाल्ड ट्रम्प त्यांचे खरे रंग दाखवत आहेत. ते भारताला शुल्क आकारण्याची धमकी देत आहेत आणि आयफोनच्या मालकाला भारतात आयफोनचे उत्पादन थांबवण्यास सांगत आहेत. नुकताच भारताने पाठवलेले पंधरा आंब्याचे खेप परत करण्यात आले आणि कारण सांगितले की कागदपत्रांमध्ये गोंधळ आहे. याशिवाय ट्रम्प अमेरिकेत राहणाऱ्या भारतीयांनी भारतात पाठवलेल्या पैशांवर पाच टक्के कर सुद्धा लावतोय. पाकिस्तानसाठी अमेरिकेने भारताला सर्वात जास्त विश्वासघात केलाय. फेब्रुवारी दोन हजार पंचवीसमध्ये त्यांनी अमेरिकेच्या एफ सिक्स्टीन लढाऊ विमानांच्या देखभालीसाठी पाकिस्तानला चार दशलक्ष डॉलर्स देण्याची घोषणा केली. बावीस एप्रिल रोजी पाकिस्तानने पहलगाममध्ये दहशतवादी हल्ला केला आणि भारताने पाकिस्तानात घुसून दहशतवाद्यांना ठार मारले. पाकिस्तानने भारतीय हवाई दलाचे तळ उडवण्याचा प्रयत्न केला, त्याला प्रत्युत्तर म्हणून भारतानेच पाकिस्तानचे अकरा तळ उडवून लावले. पाकिस्तानची वाईट अवस्था पाहून ट्रम्प संतापले. ट्रम्प यांनी भारताला धमकी देण्यास सुरुवात केली की जर तुम्हाला आमच्याशी व्यापार करायचा असेल तर पाकिस्तानवर हल्ला करू नका व गोळीबार करू नका. डोनाल्ड ट्रम्प हे सुद्धा म्हणाले की भारत आणि पाकिस्तान युद्धामध्ये युद्धबंदी ही माझ्यामुळेच झाली. पण भारताने स्पष्ट केले की पाकिस्तानच्या डी जी एम ओने भारताच्या डी जी एम ओंना फोन करून युद्ध थांबवण्यास सांगितले. या सगळ्या प्रकरणावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच माहितीसाठी विषय असा चॅनलला कृपया सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.